आणि आपल्याला गरज आहे बाहेरून गांडूळ खत टाकायची का नाही, शेतातल्या शेतात गांडूळ करायची गरज आहे आपल्याला देशी गांडुळांची, जे शिदोड म्हणतो आपण त्याचे. ते कधी येतील? जेव्हा तुम्ही त्याला खायला टाकसाल तेव्हाच. तसे गांडूळ दिसतील का? जेव्हा मग तुम्हाला पेरले पिकास तुम्ही औषध तसेच ठेवसाल, काडी कसं तसेच ठेवसाल, तर तुम्हाला पावसाळ्याच्या सुरुवातीला काही गांडूळ दिसतील. लगे उन्हाळ्यात गांडूळ दिसत नाही बरं, खाली खाली जात असते. काय तुम्ही म्हणताय आम्ही हे करतो, आम्हाला बेड नाही सर. पावसाळ्यातलं सगळ्यात जास्त फेवरेबल वातावरण आहे ते आर शेतात. सोयाबीन नंतर मी मक्का घेऊन राहिलो, मक्कामध्ये सोयाबीन दिसू राहिली उगायला, कोणतीच मशागत नाही. जे स्वप्नील दादा सगळं सांगितलं की हे जे तणाचे रूप पडू राहिलं, सोयाबीन दाणे फुटू राहिले, हे काय उगवत नाही, हे जागीच फुकतन वाळून जात. जे सोयाबीनपेक्षा तण मोठं झालं, घरी बोलणं चालू झाले.
हो.
म्हणजे तणाशी जास्त खेळायचं नाही, शक्यतो तण नियंत्रण करायचं तर सुरुवातीच्या 2-3 पानावरच करायचं असं मला स्वतः वैयक्तिक हे सांगितलं. लवकर कंट्रोल करायचं, त्याला जास्त खेळवायचं, लाड करायचे नाही. पिकाची कॉम्पिटिशन करतं 33% नुकसान आपल्या तणामुळे आपल्या पिकाचं झालेलं आहे. तर या पद्धतीने आम्ही तण शक्यतो सुरुवातीपासूनच नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतो. शिफारस केलेलं तणनाशकच तुम्हाला सुरुवातीला वापरायचे. त्याच्याही पुढचा चौथा ब्रश कटर. तरी फक्त 10 किलो बियाणं, 10 किलो बियाणं लागतं, 12 किलो लागतं, 13 किलो लागतं, 14 किलो लागतं, हायेस्ट 15 किलो बियाणं पडतं. कसं होऊन दाना जर लहान असला सोयाबीनचा तर ते किती दाणे पेरतो आपण एका ठिकाणी? 2-2 दाणे, 2-2 दाणे पडतात. ते जे गेर आहे टोकन यंत्राचे त्याच्यामध्ये तशी सेटिंग असते, आम्ही 2-2 दाणे अगोदर टाकून पाहतो आणि मग पेरतो. आता टोकन यंत्र कधी वापरतो आपण? जसं आपण बैलाच्या तिकणी चालवत होतो, वापसा झाली की तेव्हाच चालवायचं. नाही जर तू म्हणसाल सर डायरेक्ट गाड्यात चालवतो पेरतं, टेक्नॉलॉजीला नाव दांगडी होतो. वाप झाली ना तर मोकळं चालतं. शेवटी काय आहे, सोयाबीन करताना हातापायला गोळ्या येतात, सवय झाली गाडी मोटरसायकल चालवायची, सायकल चालवायची, वावर ओलला असतं, पायाला थोडंफार गोळ्या येतात, दम लागतो. पण रब्बीची पेरणी एकदम सोपी जाते, रब्बीला कडक राहत नाही. हे तुम्हाला सांगतो. शेवटी तुम्हाला माझं हरभऱ्याचं आपलं मक्का याचं नक्षत्र झालं, ही निघली सोयाबीन. आमच्याकडे घाटावर सगळ्यात जास्त स्प्रिंकलर नाही, आम्ही स्प्रिंकलर पद्धतीनेच पाणी देतो सगळ्या पिकाला. पुढं त्याच बेडवर आता बद बद मक्का पडते, आपले सोयाबीन फुटले, मजूर टायमावर येत नाही, मजूर आपल्याकडून शिल्लक पैसे घेईल काऊन आपल्या पिकामध्ये जो गॅप आहे की नाही, तिला याचं खोडा असं जड होतं. याला मजुरून तुमच्या सपोर्ट जाईल तर येईल. ते कापताना द्यायला का बाकी सवय राहते खडखड कापायची, आपलं एकच झाड कापायला होतं त्याला, ते 5 रुपये शिल्लकच घेतील आपल्याकडून. पुढं सोयाबीन वाळली फुटती उगती, तुम्ही रोटर मारता बद बद सोयाबीन उगती हरभऱ्यामध्ये. आता माझ्या या शेतामध्ये तुम्हाला पहा हरभऱ्यामध्ये उगेल दिसू राहिली का?
नाही.
किंवा सोयाबीन नंतर मी मक्का घेऊन राहिलो, मक्कामध्ये सोयाबीन दिसू राहिली का उगायला? कोणतीच मशागत नाही. जे स्वप्नील दादा सगळं सांगितलं की हे जे तणाचे रूप पडू राहिलं, सोयाबीन दाणे फुटू राहिले, हे काय उगवत नाही, हे जागीच फुकतन वाळून जात. अगोदर कारण आपल्याला हरभऱ्यामध्ये उगलेली सोयाबीन कापायला शेवटी बायाच टाकावं लागू राहिल्या.
हा हा.
तणनाशक आहे का? नाही. सोयाबीन बदबद उगू राहिली. आता मला हेड्या करायला का आपल्या पद्धतीत?
मक्का क्लिअर आहे, दोन दोन ओळी मक्का घेतलेला आहे. आणि आता आता डॉलर हरभरा पेरतो, फक्त एकरी 22 किलो पेरतो आणि 8 क्विंटल माझं सर्वसाधारण उत्पादन आहे 9 एकरातलं दरवर्षी. अगोदर 60 किलो पेरायचा आहे पेरणी यंत्रणा, तर 6.5 क्विंटलच्या वर उत्पादन होत नव्हतं. झाला हरभऱ्यातल्या पट्ट्यामध्येच आम्ही जे शिफारस केली तणनाशक आहे ते वापरतो, नाही तर आपलं हुकूम एका शेवट डायरेक्ट जर तण उगलं तर मग त्यात ग्लायफोसेट यूज केलेला आहे. आता तुमचं म्हणणं आहे सर, हे खोडावर खोडं तुम्ही कुजवाची सांगू राहिले आम्हाला सकाळपासून किंवा पहिले पिकात खोडं तसंच ठेवा. आता तुम्हाला मी सायंटिफिक कारण सांगतो सेंद्रिय कार्बनचा, तू यांच्या तोंडी तर लक्ष दिलंच, पण खरं आपलं नुसतं डीएपी डीपीच्या मागे लागून फायदा नाही. खरं जर शास्त्र आहे कार्बन नायट्रोजन लक्ष हा लाकडा जास्त आहे, म्हणून आम्ही म्हणतो तुम्हाला लाकडं शेतात टाका. तुम्ही म्हणता सर काही महाग राहील, तुम्ही लाकडं कसं टाकणार आहे? मग लाकूड म्हणजे तुमच्या पहिल्या पिकाचं अवशेष, कार्बन नायट्रोजन अवशेष त्याचा ते जर राहिला तर आपल्याला ऑटोमॅटिक तुमचं कार्बन वाढेल आणि बॅक्टेरियाची संख्या बी ऑटोमॅटिक वाढेल, बाहेरून बॅक्टेरिया बी टाकायची गरज नाही. हे तुमचं शास्त्र आहे, म्हणून आपण त्या पहिल्या पिकाची गोष्ट. तुम्ही म्हणसाल सर आम्ही डवरणं मारतो हवा खेळती राहायसाठी, ह्याच्या मक्कामध्ये जी मक्का होती आपली, मक्का नंतर कापूस लावला केला, ते मक्का जे गॅप आहे की नाही हा, ते जे पोकळे तयार होतं हे इरिगेशनसाठी काम करतं. पडलेलं पाणी बी याच्यातून झिरपून जातं. शेवटी जे तुमचं मूळ कुजू राहिलं की नाही ते जसं जसं पोकळ होईल तसं तसं तुमचं पाणी बी त्यात जिरल आणि जमिनीची हवा खेळती बी राहील. हे त्या शास्त्र त्या याच्यातलं शास्त्र आहे ह्या म्हणजे पिकाचे पहिला अवशेष. आणि आपल्याला गरज आहे बाहेरून गांडूळ खत टाकायची का नाही, शेतातल्या शेतात गांडूळ करायची गरज आहे आपल्याला देशी गांडुळाची, जे शिदोड म्हणतो आपण त्याचे. ते कधी येतील जेव्हा तुम्ही त्याला खायला टाकसाल तेव्हाच तसे गांडूळ दिसतील का. जेव्हा मग तुम्हाला पेरले पिकाचे तुम्ही औषध तसेच ठेवसाल, काडी कसं तसेच ठेवसाल, तर तुम्हाला एक पावसाळ्याच्या सुरुवातीला काही गांडूळ दिसतील. लगे उन्हाळ्यात गांडूळ दिसत नाही बरं, खाली खाली जातात ते. काय तुम्ही म्हणताय आम्ही हे करतो आम्हाला बेड नाही सर. पावसाळ्यातला सगळ्यात जास्त फेवरेबल वातावरण आहे ते आरश येतात. हा जे फोटो आहे आपला आपले सरपंच आहे मांडव्याचे नितीन उगले सर, कोरडवाहूच हे त्यांचं हे पाहत क्लिअर झालं. पण आता हे फोटो का दाखवून लावला की बाबा कापसामधले तणनाशकाची किमती महाग आहे, तर यांनी हे वूड लावूनच वापरलेलं आहे. सांगायचं गोष्ट, कापूस पिकामध्ये 10 मिली गोल 60 मिली राऊंड अप यांचे तेच वापरलं शेवटपर्यंत. हे बघितलं, हे काय सूर्यफुल, सूर्यफूल होतं, सूर्यफूल कापलं, मका लागवड केली, आपलं तूर लागवड केली. यांच्यात ज्या पिकाला फुटा फुटत नाही त्याचं टेन्शनच नाही. त्यांचं एक जुगाड आहे, तण वाढू देतात ते, पाईप घेतात, पाईप 2.5 इंच पाईप डायरेक्ट त्या तणाला किंवा उलटा वखर घुमवला त्या तणावर की तण जातो झोपून, मागून औषध मारतात.
पायपाला झोपून घ्यायचं.
तर सगळ्यात प्रकारचं एक नंबर त्याचं हे तयार होतं आच्छादन, आणि सगळा खर्च लिमिटेड आहे. आता ही तुमची पद्धत आहे आवडती, कापूस कट, आपल्या कापूस कट करून मक्का लागवड. आता हे तुम्ही फॉलो करता आपल्या भागावर. सरळ सरळ कापूस कापायचा आहे तुम्हाला, कटरनं कापा, तुमच्याकडे जे यंत्र असेल मोठं त्यानं कापा, किंवा आपल्या दादांनी जो हे दिला होता ती मशीन आहे, तर जशी उन्हाळ्याची मशीन आहे ती दादा सांगते ना, तिन्ही म्हणजे चारही प्रकारचं SRTचं आहे.
आता हा फुटवा नियंत्रण करायचा हा तुमचा प्रश्न आहे की सर हा फुटवा खूप फुटतो. तर बा जेव्हा मी आपण मसाला लागवड करतो तर मका पिंजर नावाचं तणनाशक आहे, ते जर तुम्ही मारलं तर हा कापसाचा फुटवा वाढून जातो. तर तुम्हाला म्हणजे की सर आम्हाला फुटवा हे करायचा आहे तर खुरप्यानं कधी रगडला त्याला काही फुटवा राहत म्हणजे हे शास्त्र याच्यात लपून झालं. लवकर वेळेत तुमची मका लागवड जोर नाही मारत, जागीच राहून जातं.
काय मक्का वाढला की जोर बी मारत नाही.
आपलं मका कट करून कापूस लागवड, मकाचं खोड तसंच ठेवलं तसंच राहील, ते कुजून जाईल. ही पद्धत आहे कापूस कट करून हरभरा लागवड. आपल्या मोताळ्या मलकापूरच्या शेतकऱ्याचा फोटो आहे ऋषिकेश पाटील सोलापूर. मशागत खर्च वाचला माझा. पहिल्या पिकाचे तशीच खोड मी तशी ठेवून आलो. सोयाबीन हरभरा घेतो, मका घेतो, कंटिन्यू माझे 5-5 6-6 खोडाशी राहतात, ते कुजतात. कोणत्याही प्रकारचे हानिकारक बुरशी वाढत नाही. फक्त मंत्र काय असे, जर मकाचे कणस धसकट तुम्ही ठेवसाल हुमनाळी पडायचे चान्सेस आपल्या शेतात आहे.
हा तर हुमणीचाच विषय आहे मग तो सोयाबीनसाठी.
तर अशा ठिकाणी हुमनाळीसाठी तुम्ही रासायनिकचा असेल, जैविकचा मेट्राईज असेल, हे वापरायचं आहे. आणि शेवटी टोपी हे लक्षात ठेवा. आणि जमीन जर काय होईल याचं बी आपण आता खूप आपण बाकीचा पिक्चर पाहायला मी फक्त आता थोडक्यात ट्रेलर दाखवलं. आज मी आपल्या बुलढाणा जिल्ह्यात सर्व आमचे मंडळीत आलेले, जालन्याहून आलेले, औरंगाबादहून आलेले आणि हे गेले 6 वर्षापासून आम्ही संपर्कात एकमेकांच्या. आम्ही एकदा भेटलो, आता पुन्हा योगा आला तर यांच्या तोंड आज पाहुणे आपल्यासाठी, तर यांच्या तोंड ऐकू आणि मी आपला पुढचा कार्यक्रम दादा यांच्या सुपूर्द करतो.